नमस्कार मंडळी, आज आपल्या चॅनलवर एक अशी घटना आहे जी की खूपच ब्रुटल आहे, खूपच डेंजरस आहे, खूपच भीतीदायक आहे आणि खूपच विचित्र आहे. माझ्या मते लहान मुलांनी आणि मुलींनी आणि महिलांनी या कथेपासून जरा दूरच राहिलेलं बरं. आणि जे पण ही कथा ऐकतील त्यांनी ही कथा आपल्या जिम्मेदारीवर ऐकावी, कारण की या कथेमध्ये असं काही आहे जे नॉर्मल माणसांनी ना ऐकलं नाही पाहिजे. बघा, या चॅनलवर भीतीदायक, काल्पनिक, थरारदायक, थ्रिलिंग, मिस्टिरियस अशा कथा येत राहतात आणि डेली अपलोड होत राहतात. जर तुम्हाला या चॅनलची कथा डेली भेटत नसेल तर तुम्ही व्हिडिओच्या खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला आत्ताच क्लिक करा, आत्ताच दाबून टाका आणि त्याच्या शेजारच्या घंटीला सुद्धा आत्ताच क्लिक करून टाका, जेणेकरून भविष्यामध्ये या चॅनलवर येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं, चॅनलला सबस्क्राईब केलं तर त्याने मलाही खूप जास्त मदत होईल. तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर आता उशीर न करता आपण आपल्या या कथेला सुरुवात करूयात. बघा, ही कथा ना एका छोट्याशा मुलाची आहे, ज्याला वाटलं नव्हतं की मी अशा पद्धतीनं मरायला पाहिजे किंवा माझं जीवन अशा पद्धतीनं व्हायला पाहिजे किंवा मी अशा वेगळ्या विचित्र पद्धतीने जगायला पाहिजे. नॉर्मल मुलांसारखं, नॉर्मल माणसासारखं त्याचंही म्हणणं होतं की माझं जीवन साधं, सरळ आणि सिंपल असावं. पण कसं आहे ना, माणसाची जी परिस्थिती आहे ना ती माणसाला या पाथेवरचं त्या पाथेवर कधी उचलून टाकेल ना सांगता येत नाही. माणसाची जी कंडिशन असते ती एवढी बेकार असते की माणसाला जे नको आहे ते काम करायला लावते. तसंच या मुलाचंही झालं. एका गावामध्ये एक फॅमिली राहत होती आणि त्या फॅमिलीमध्ये एक मुलगा जन्माला येतो. आपण तात्पुरतं त्या मुलाचं नाव गौरव असं ठेवू. आता तो मुलगा जन्माला आल्याच्या नंतर त्याच्या घरामध्ये जे वाद, भांडण नवरा बायकोमधलं असतं ते जरा जास्तच व्हायला लागलं, त्याच्या आईचं आणि वडिलांचं. कारण की त्याच्या घरची जी फायनान्शियल कंडिशन होती, म्हणजे पैसा वगैरे धन दौलत हे फार कमी होतं. सकाळी रोजमजुरीला जायचं, दिवसभर काम करायचं आणि जे काय पैसा उरलेला आहे त्याने संध्याकाळी खायला आणायचं आणि त्याच्यावरच जगायचं. एखाद्या दिवशी जर कोणी कामाला गेलं नाही, त्याची आई किंवा त्याचा वडील, तर त्यांच्या मधात भांडणं व्हायचे. तसं तर लग्न करता वेळेस त्या दोघा जणांच्या मधात जे काय प्रेम होतं ते होतं, पण जेव्हा हा झाला मुलगा तेव्हा त्यांच्या मधातलं जे प्रेम होतं ते सुद्धा जिरून गेलं होतं. आता त्यांच्या मधामध्ये फक्त एकच होतं, तो मध्ये वाद.
आता वाद एवढा होता की त्या वादाचा जो परिणाम आहे तो या छोट्या मुलावर व्हायला लागला. बघा तुम्ही, तसं होतं घरामध्ये जर नेहमी नेहमी एकाच प्रकारचं वातावरण असलं आणि त्या वातावरणामध्ये त्या घरामध्ये एखादा छोटासा मुलगा आहे ज्याची समज नुकतीच अशी खुलायला लागते, त्याला काही गोष्टी समजायला लागतात, त्यावेळेस त्या मुलावर त्या वादाचे, त्या वातावरणाचे खूप जास्त परिणाम होतात. एखाद्या छोट्या मुलाच्या शेजारी आसपास जे वातावरण असतं ना, तो मुलगा त्याच प्रकारे वाढतो आणि त्याच्या डोक्यामध्ये सुद्धा त्याच प्रकारचे विचार घुसतात आणि तो त्याच प्रकारचे विचार करतो. तसं या मुलासोबत झालं, या गौरवसोबत. गौरव जसा जसा लहानाचा मोठा होऊ लागला तसा तसा त्याच्या घरामधले जे वाद आहेत ते सुद्धा मोठे व्हायला लागले. काही घरामधले वाद दिवसांदिवस कमी होतात, दिवस सुधारतात, पण याच्या घरामधले वाद हे दिवसांदिवस जास्त व्हायला लागले. वाद एवढे जास्त व्हायला लागले की याला सहन होत नव्हतं. घरामध्ये भांडणं लागले की गौरव हा उठायचा, बाहेर जायचा आणि एकल्यामध्ये बसायचा. आणि त्याचे वडील, त्याची आई, त्यांना थोडंही भान नव्हतं की आपण गौरवसमोर भांडणं करतोय किंवा कोणतं कार्य करतोय किंवा कोणतं कृत्य करतोय. ज्या गोष्टी लहान मुलासमोर करायला नाही पाहिजे त्या गोष्टीसुद्धा त्याचे आईवडील त्याच्यासमोर करायचे. आता काही मुलं याच पावलावर चालतात, तर काही मुलं म्हणतात की मला असं काही करायचं नाही, आणि ते त्याच्यासोबत झालं. याला असं वाटायला लागलं की जे माझे आईवडील माझ्यासमोर करतायत भांडणं, कृत्य, जे नाही करायचं ते मला ते काही करायचं नाहीये. आणि ते विचार ना गौरवच्या डोक्यामध्ये खेळायला लागले. ते विचार एवढे खेळायला लागले, एवढे खेळायला लागले की गौरवची जी मानसिकता आहे आणि त्याचे जे विचार आहेत ते पूर्णपणे चेंज करून टाकले आणि तो आपल्या त्याच विचारासोबत आपलं पूर्ण जीवन जगण्यासाठी तयार झाला.
काय करायला रे?
गौरव मोठा झाला, त्याच्या आईवडिलांचं भांडण आताही थांबलं नाही. त्यामुळे त्याने एक निर्णय केला की मी माझ्या आईवडिलांपासून वेगळं राहणार, दुसरीकडे जाणार, मी यांच्यासोबत राहणार नाही. यांच्यासोबत जर राहिलो तर मी पागल व्हायला वेळ नाही लागणार, असं गौरवला वाटायला लागलं. गौरव तिथून निघाला. आता त्याच्या आईवडिलांच्या भांडणामुळं, तिथल्या घरामधल्या वातावरणामुळं गौरवला जे शिकायचं होतं ते त्याला शिक्षण भेटलं नाही. त्याला कमी वयामध्ये कामाला जावं लागलं आणि तो तिथून निघाल्याच्या नंतर सरळ कामालाच गेला. तो ना एक असं काम करायचा ज्याने लहान मुलांना, माणसांना आणि पार्टीमध्ये थोडा आनंद यायचा. तो जोकर बनायचा, जोकर. आपल्या चेहऱ्याला जोकरसारखं लावायचा, टोपी घालायचा आणि एखाद्या मुलाचा वाढदिवस असला त्या मुलाच्या वाढदिवसामध्ये तो जायचा, नाचायचा, उड्या मारायचा, लहान लहान लेकरांना हसवायचा आणि मोठ्या माणसांनाही हसवायचा. त्याला त्याच्यातही आनंद भेटायचा आणि त्याची लाईफही चालायची.
कोणाचा जर बड्डे असला की त्याला बोलवायचा आणि तो जायचा. काही दिवसाच्या नंतर तो लग्न करतो, बायकोसोबत सुखी संसार करतो, पाहुणे येतात जातात. मग तो काय करतो, एका जाग्यावर एक घर विकत घेतो आणि घर अशा जाग्यावर विकत घेतो की तिथं नॉर्मली कोणी घर विकत घेत नाही. चांगला जर एखादा माणूस असला तर तिथं घर विकत घेणार नाही, तो अशा जाग्यावर तो घर विकत घेतो. म्हणजे आजूबाजूला चिखल, पाणी आणि जरा थोडा थोडा दुर्गंध, त्या जागेवर तो घर घेतो. स्वस्तामध्ये भेटतं. आता जे मिडल क्लासपेक्षा थोडे गरीब असतात त्यांना बाबा अशा जागेवर घर बांधणं भेटणं ही खूप मोठी गोष्ट असते. याच्यासाठी ही खूप मोठी गोष्ट होती की माझं स्वतःचं घर, माझी बायको, माझे जे कोणी पण पाहुणे रावणे आहेत माझ्याजवळ येणारे, ते वेगळं वेगळं जरा चांगल्या व्यवस्थितशीरपणे आपलं चालू आहे. असं ना थोडीशी प्रॉब्लेम आहे, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, पण माझं स्वतःचं तर आहे ना, माझ्या आईवडिलांसारखं तर नाही ना, भांडणं, मारामाऱ्या, विचित्र प्रकारच्या घटना असं तर नाही ना. तो खुश होता त्याच्या त्या घरामध्ये. पण काही वर्षाच्या नंतर अचानक त्याच्या घरी पोलीस येतात आणि त्याला पकडतात. पकडल्याच्या नंतर त्याला पोलीस स्टेशनमध्ये नेलं जातं आणि तिथं नेल्याच्या नंतर त्याच्यावर कारवाई केल्या जाते की बाबा याने एका मुलाचा लैंगिक अत्याचार केलेला आहे, म्हणजे एका मुलावर याने चुकीचं काम केलेलं आहे. याला त्यावेळेस सजा भेटते. हा एक दोन वर्ष सजा काटतो आणि जेलच्या बाहेर येतो. आता खरं काय आणि खोटं काय हे कुणालाही माहीत नव्हतं. पण तो जेलच्या बाहेर आल्याच्या नंतर त्याला खूप लोक म्हणू लागले की हा मेंटली डिस्टर्ब आहे, हा पागल आहे, याला काही समजत नाही, हा कधी काय करेल कोणाची गॅरंटी सांगता येत नाही. जेलमधून बाहेर आल्याच्या नंतर एक वर्ष तो मेंटल हॉस्पिटलमध्ये गेला स्वतःचा ट्रीटमेंट करण्यासाठी. आणि जेव्हा डॉक्टर म्हणला की बाबा तू सगळं काही ठीक आहे, त्यावेळेस तो त्याच पद्धतीमध्ये आपल्या घरी आला. आता त्याच्या घरी त्याची बायको, त्याच्या बायकोसोबत राहणारे दुसरे पाहुणे ते होते. पुन्हा काही वर्ष जातात. वर्षाच्या नंतर तो एकदम असा स्टेबल असतो, निवांत असतो, आपल्या घरामध्ये जातो, काम करतो, येतो, घरामध्ये बसतो, खातो, पितो, जेवतो, झोपतो. पण त्याच्या घराचा जो आजूबाजूचा परिसर असतो ना, तो परिसर एवढा दुर्गंधाने भरलेला असतो की त्याला तर काय वाटत नाही, पण त्याची जी वाईफ असते, त्याच्या वाईफच्या ज्या कोणी मैत्रिणी, मित्र, पाहुणे रावणे असतात, त्यांना ना चला फार त्रास होतो त्या वासाचा. जे कोणी पण पाहुणा त्याच्या घरी आला तो म्हणत होता की काय गौरव भाऊ, तुमच्या घराच्या शेजारी पाजारी इतका घाणेरडा वास येतोय, तुम्हाला कसं ॲडजस्टमेंट होतंय? तो म्हणायचा काय करणार आता, सवय झाली आहे, बारो मास पाणी राहते घराच्या शेजारी पडलेले या सगळ्या पटांगणात आणि सडलेलं पाण्याचा वास असाच येतो, काय करणार त्याला तरी, जाऊ तर तिकडं, आता आपला विलाज नाही त्यावर.
मग या गोष्टीनं तिथं ते सगळं दबल्या गेलं दबल्या गेलं दबल्या गेलं. पुन्हा काही वर्ष होतात, काही वर्षाच्या नंतर त्याच्या घरी पुन्हा एकदा पोलीस येते. पोलीस त्याला पकडते आणि पुन्हा जेलमध्ये घेऊन जाते. विचारपूस करतात, मुकदमा चालवतात आणि नंतर एक असा निर्णय होतो की गौरवला मृत्यूदंड द्यायचा. त्याला इलेक्ट्रिक खुर्चीवर बसवतात आणि त्याला शॉर्ट देऊन मारतात. आता त्यानं जे गुन्हा केलेला असतो ना, तो एवढा भयंकर गुन्हा असतो आणि एवढा डेंजरस गुन्हा असतो की नॉर्मली तसं कोणी करणार नाही. जो गौरव होता ना, तो जोकरचं काम करायचा. वाढदिवसाच्या पार्टीमध्ये जायचा, नाचायचा, उड्या मारायचा, लहान लहान लेकरांना हसवायचा आणि त्यामध्ये जर एखादं लेकरू त्याला जास्त पसंत करायला लागलं तर तो गौरव त्या लेकराला जवळ बोलवायचा, लाडीगोडी लावायचा, त्याला तिथून बाहेर घेऊन जायचा, त्याच्यावर चुकीचं काम करायचा, त्याला मारायचा आणि आपल्या घराच्या बाजूला जे पाणी साचलेलं होतं पटांगणामध्ये त्याच्यामध्ये त्यांचे मृतदेह फेकून द्यायचा. त्याने एक नाही, दोन नाही, तीन नाही, त्याने तब्बल एकोणतीस मुलांना जिवंत मारलं होतं आणि एकोणतीस मुलांवर त्यानं चुकीचं काम करून घराच्या आसपास त्यांचे मृतदेह फेकून दिले होते. मी तुम्हाला सांगितलं होतं की त्याचं घर एका अशा ठिकाणावर होतं ज्या ठिकाणावर नॉर्मल माणसाचं घर नव्हतं. त्याच्या घराच्या आजूबाजूला नेहमी पाणी साचलेलं असायचं, घाणेर घाण असायची त्याच्या घराच्या शेजारी, वास यायचा आणि तो वास त्या मृतदेहाचा होता, जो त्याच्या बायकोला पाहुण्याला सांगायचा की पाणी साचलंय, पाणी सडलंय, त्याच्यामधल्या वस्तू सडल्या असतील, त्याचा वास येतोय. पण ॲक्च्युलीमध्ये तो वास त्या मृतदेहांचा होता. जेव्हा त्या गावामधली मुलं कमी होत होत गेली त्यावेळेस सगळ्यांचं लक्ष याच्याकडे पोहोचायला लागलं होतं, कारण की एक मुलगा याच्या तावडीमधून सुटून पळाला होता आणि तो म्हणला होता की बाबा हा माणूस माझ्यासोबत तसलं काम करू लागला, मला मारण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं पोलिसांना याच्यावर थोडासा डाऊट आला होता आणि याच्यावर पहिलीसुद्धा एक केस होती छोट्या मुलावर अत्याचार करण्याची. त्यामुळे याला पकडण्यात आणलं, याला विचारपूस करण्यात आली आणि नंतर यानं सगळं काही सांगितलं जे यानं केलं होतं ते. आणि नंतर याचा हा सगळा गुन्हा उघड पडला. एकोणतीस मुलं मजाकची गोष्ट नाही. या माणसाने एकोणतीस मुलांच्या आयुष्यासोबत खेळला, त्यांचं आयुष्य संपवलं. आणि हा तोंडावून एकदम नॉर्मलसा दिसायचा, असा वाटायचा नाही की हा गुन्हेगार असू शकतो म्हणून. पण मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की घरामधल्या वातावरणाचा परिणाम लहान लेकरावर होतो, तसंच याच्यावरही व्हायला लागला. आणि याच्या डोक्यामध्ये ते सगळे परिणाम असे झाले की यानं चालता चालता स्वतःचा सुख भोगण्यासाठी, स्वतःला सुखी करण्यासाठी यानं ते रस्ते चॉईस केले. आणि लहान मुलं त्यांना काय कळतंय, समोरचा माणूस आपल्यासोबत काय बोलतोय, काय करतोय, काही कळत नाही त्यांना. आणि हा जोकरच्या वेशामध्ये असल्यामुळं लहान मुलांना तो आवडायचा.
Hello, mic check, mic check. Sir, good morning.
विश्वास असल्यासारखे लहान मुलं त्याच्यापाशी जायचे. तो लाडीगोडी लावून आजूबाजूला बघायचा, त्याची आई वडील कोणी आहे का, नसलं तर त्याला लाडीगोडी लावून तिथून घेऊन जायचा आणि काम करायचा आणि संध्याकाळी आपल्या घराच्या तिकडं पाठीमागं नेऊन त्यांचे मृतदेह टाकायचा. असा हा माणूस होता. आणि ही खरी गोष्ट आहे बरं का, ही खूप जास्त खरी गोष्ट आहे. तुम्ही म्हणसाल की ही खूप खोटी गोष्ट आहे. तुम्ही इंटरनेटवर जाऊन सर्च करू शकता, जॉन वेन गेसी म्हणून त्याचं नाव आहे. त्याच्यावर आता एक मूवी पण निघलेली आहे या दोन हजार चोवीसमध्ये, Gacy the next door serial killer म्हणून. मी काय ती मूवी बघितली नाही, मी आर्टिकल वाचलं होतं. तर असा हा माणूस होता. आयुष्यामध्ये सांभाळून राहिलेलं चांगलं असतं. छोट्या मुलांवर लक्ष ठेवा. घरामध्ये जर छोटी मुलं असतील तर त्यांच्यासमोर भांडणं करू नका, चुकीचं वागू नका, जेणेकरून त्यांच्या डोक्यावर चुकीचे परिणाम होतील. तर आजची कथा आपली इथंच संपली. कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला या सिरियल किलरबद्दल माहीत होतं का.